शिवसेनेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा धडकला मोर्चा. राज्य सरकार विरोधात अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालय समोर जोरदार घोषणाबाजी. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटवर पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना अडवलं. राज्य सरकारच्या विरोधात आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढण्यात आला. राज्य सरकारच्या भ्रष्टाचारी कारवाया आणि नेत्यांची उघड झालेली कारनामा यावरून राज्य सरकारला कोंडीत पकडण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ही निदर्शने करण्यात आली आहेत. शिवसेना उबाठा पक्षाकडून काढण्यात आलेल्या मोर्चाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटवर पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना अडवून धरलं. त्यामुळे पोलिसांनी ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर मोठ्या पद्धतीनं राडा सुरू झाला. या गेटवर ठाकरेंचे कार्यकर्ते मोठमोठ्या आवाजात घोषणा देताना पाहायला मिळत आहेत. यावेळी शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं.
दादा, आजचं आंदोलन जे झालं ते कशासाठी होतं नेमकं आणि आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली, काय नेमकं या भेटीत जरा
आजचं आंदोलन माननीय उद्धव साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात भ्रष्टाचार मंत्र्यांच्या विरुद्ध होत आहे आणि त्याप्रमाणे मुंबईचं नेतृत्व आज उद्धव साहेब करतात, रायगड जिल्ह्याचे नेतृत्व आम्ही सर्व मंडळी करत आहोत. आणि ज्या मंत्र्यांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आहे, आपला रायगड सह कुणी पैसे काय बॅगा रूममध्ये ठेवल्यात, कुणी काय केलं आहे, कोण विधानसभेमध्ये रमी खेळतो, या जे जे घडले महाराष्ट्रात घडलेलं आहे त्याच्या विरुद्ध सर्व आंदोलन आज महाराष्ट्राभर होत आहे. म्हणून आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये सर्व रायगड जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी जमून आज जिल्हाधिकारी यांना भेटून, जिल्हाधिकारी यांना उशीर झाला, पोलिसांमुळे उशीर झाला, पोलिसांनी आम्हाला खड्ड्याच्या रस्त्यात आणलं आणि गेटवर आम्हाला अडवलं त्यांनी, त्या पोलिसांचा मी निषेध करतो का तुमच्यामुळे आमची जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली नाही. आज ते जेवायला गेले, त्यांचे आठ वाजता विषय आहे, तर आम्ही त्यांचे सहाय्यक कलेक्टर त्यांच्याना निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्ण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सहीने कुठे कुठे काय भ्रष्टाचार झाला आहे त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी आम्ही केलेली आहे.
खऱ्या अर्थाने स्थान आहे आणि आम्ही त्या ठिकाणी मोजकी दहा लोक येत येणार होतो. पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर करून आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काही थांबलो नाही. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हा जनाक्रोश आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश की महाराष्ट्रातले मंत्री यांना स्वतःला एकाला सुद्धा लाज नाही की आपण मंत्री आहोत आणि मंत्री असताना आपण अख्खा महाराष्ट्र मंत्री म्हणून आपल्याकडनं एक कार्याची अपेक्षा ठेवतोय आणि आपण सभागृहामध्ये जंगली रम्मी खेळता. काही लोक आपल्याला माहीत असेल, आपण पत्रकार आहेत, आपण मीडियाच्या माध्यमातून संकटलोचक म्हणून एखाद्या मंत्र्याला बोलला जातो, तो मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेला आहे. असे अनेक मंत्र्यांचं आपण जर बघितलं तर हे मंत्री यांना काही पडली नाही. सिडकोचे आठ दिवस चेअरमन म्हणून आलेले एक मंत्री, त्यांनी बिवलकर नावाच्या एका उद्योजकाला त्यांनी जवळजवळ एक हजार कोटीचे प्लॉट दिले. म्हणजे ह्यांना या ठिकाणी जनतेचा पैसा लूट करण्याशिवाय यांना दुसरा काही पर्याय दिसत नाही आणि म्हणून या जनतेच्या माध्यमातून हा जन जनआक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी आणला होता. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. पण मला आज या ठिकाणी शंका आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जंगली रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याला क्रीडामंत्री दिलं, त्यांना त्यांनी बाहेर काढलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सर्व मंत्र्यांकडनं आम्ही काही अपेक्षा ठेवली नाही. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळी त्यांनी खऱ्या अर्थानं बी जे पीचे त्या ठिकाणी प्रवक्तापदाचं त्यांनी काम केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हटलं तर त्यांनी या राज्याच्या जनतेचा समस्या बघायला पाहिजे, पण एखादी घटना घडली का बी जे पीचा प्रवक्ता म्हणून ते प्रत्येक वेळी उत्तर देतात, हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या अख्ख्या मंत्रिमंडळाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.